एक लक्षात घ्या, डिजनरेशन म्हणजे काय तर झिजणं. आपल्या वयामानानुसार प्रत्येक सांधा हा झिजतच असतो. मनुष्यही झिजतोय. आज आपण पहिले लहानपणी बालक होतो, बालकाचं आपण तरुण झालो, तरुणाचं वृद्ध झालो, वृद्धानंतर आपलं जसं जन्म आहे तसा मृत्यू आहे. तर एक लक्षात घ्या, प्रत्येक शरीरामधले ऑर्गन्स, प्रत्येक शरीरामधले स्नायू, मसल, बोन हे झिजायला लागतात आणि झिजणं म्हणजे नॉर्मल आहे. पण ते कधी कधी आता काय होतं की आज 20-25 मुलाला आपल्याला बघा केस पांढरे झालेले दिसतात, टक्कल दिसतं, त्याला आम्ही म्हणतो एजिंग लवकर होते त्यामध्ये. तर एक लक्षात घ्या, जिथे जिथे हाडं लवकर झिजतात आहे तिथे प्रॉब्लेम आहे आणि वयामानानुसार झिजतात ते नॉर्मल आहे. मग एक लक्षात घ्या, प्रत्येक वेळेस झिजलं म्हणजे fracture होईल का, तर असं नाहीये. एखादा झिजलाय आणि एखाद्या बाथरूममध्ये पडलाय किंवा झाडावरनं पडलाय किंवा गाडीवरनं पडलाय, खुर्चीत बसतोय आणि पडलाय, मग तिथे काही फ्रॅक्चरचे चान्सेस आपल्याला बघायला मिळतात. आणि या फ्रॅक्चरमध्ये कार्टन बोर्ड नावाचं मॅनिप्युलेशन, त्याच्यासोबत मसल एनर्जी टेक्निक एक्सरसाइजेस आणि धारा ट्रीटमेंट जर दिली आयुर्वेदातली तर ते दुखणं पूर्णपणे कमी होतं. बऱ्याच वेळा लोक fracture झाले म्हणजे घरी बसून राहतात, 6-6, 8-8 महिने त्यांना पेन ते कमी होत नाही, कारण ॲलोपॅथी सायन्समध्ये पेन किलर शिवाय दुसरी ट्रीटमेंट नाहीये. पण तिथे नोड्स बनलाय फ्रॅक्चरमुळे, फ्रॅक्चरच्या आजूबाजूच्या मसल टाईट झालेत, ते जर रिलीज केले, तिथले लिम्फ नोड रिलीज केले तर दुखणं हे कमी होतं.